खरं लंगे साहेबांना मी विनंती करेल की आपण आता सत्तेमध्ये आहोत, आता तुम्ही आमदार झालेले आहात, मंडप टाकत चला. त्यांचा दोष नाहीये, त्यांना सातत्याने विरोधामध्ये राहायची सवय राहिली. प्रत्येक वेळेस उभे राहिले का पाडले, प्रत्येक वेळेस उभे राहिले का पाडले. त्यांना मंडपाची सवय नाही, सावलीची सवय नाही, जेवणाची सवय नाही, पाण्याची सवय नाही. सकाळ उठल्यापासून रात्री झोपूपर्यंत जनतेमध्ये राहणारा सामान्य माणूस असल्यामुळे त्यांना आमदार झाल्यासारखं वाटतच नाही. आणि म्हणून मी तुम्हाला आज या ठिकाणी विशेषतः आठवण करून द्यायला आलो की तुम्ही आता आमदार झालेले आहात, सरकार आपलं आहे, मुख्यमंत्री आपले आहेत, लाडक्या बहिणींना सावली देण्याचं काम तुम्ही केलं पाहिजे. आणि म्हणून प्रत्येक कार्यक्रम, एवढ्या आमच्या भगिनी उन्हामध्ये फिरतात, आपण नुसतं त्यांना आर्थिक आधार देऊन उपयोग नाही, त्यांना सावलीची गरज आहे. आणि ही सावली लंगे साहेबांच्या माध्यमातून नेवासा तालुक्याच्या प्रत्येक लाडक्या बहिणीला देण्याचं काम हे महायुती सरकार करतं. हा मतदारांचा दोष नाही. आज डॉक्टरांनी आपल्या भाषणामध्ये मुद्दे सांगितले, लंगे साहेबांनी आपल्या भाषणामध्ये मुद्दे सांगितले, याच्यामध्ये मतदारांचा काय दोष? हा नेवाशामधला कुठला तरी काही प्रॉब्लेम आहे की आपण कोणी जरी निवडून आलं तरी तो गडी पळतो. मागच्या वेळेस जनतेने आपल्या सांगण्यावर लोक निवडून दिले, तेही पळून गेले. आपल्या सांगण्यावर आमदार निवडून आणला, तोही पळून गेला. काय गरज आहे नेवाशामध्ये मला काही कळणार. आणि म्हणून यावेळेस ठरवलं की बाहेरून आपण पाठिंबा देणार नाही, इकडं येऊनच आपण यावेळेस आपले लोक निवडून आणू, म्हणजे इथून कोणी पळून जायचं काम भविष्य कालावधीमध्ये होता कामा नये. आज या नेवाशामध्ये अनेक प्रश्न आहेत. या सगळ्या प्रश्नांवर भाषण करणं, भाष्य करणं, या सगळ्या प्रश्नांवर तोडगा एका दिवसात निघेल असं मी म्हणणं हे चुकीचं ठरेल. पण या नेवाशामध्ये क्षमता आहे या जिल्ह्याला राजकीय दिशा देण्याची, या नेवाशामध्ये क्षमता आहे या देशाला दिशा देण्याची. या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नेवासा तालुका एकमेव आहे ज्यांनी सातत्याने सर्वसामान्य लोकांना संधी देण्याचं काम केलं. मग ते शिवाजीराव कर्डिले असतील, ते तुकाराम गडाख पाटील असतील, ते बाळासाहेब मुरकुटे पाटील असतील आणि ते विठ्ठलराव लंगे पाटील असतील. या नेवासा तालुक्याने या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सातत्याने आश्वासनावर, शब्दावर, मतदानातून नव्या लोकांना संधी देण्याचं काम केलं. आणि म्हणून आज जर या पावनभूमीमध्ये मी आलो असेल तर मी आपल्या सगळ्यांना विनंती करेल की माझ्या शब्दाखातीर एकदा डॉक्टर घुले आणि या सर्व नगरसेवकांना संधी द्या. या नेवाशाच्या विकासाची जबाबदारी आमची आहे. मी यापूर्वी कधीही इथं भाषणाला आलो नाही.
मी म्हटलो आपाप चालू आहे, चालू द्या. पण मी न आल्यामुळे अनेक लोकांनी चर्चा सुरू केल्या. कोणी म्हणतंय नातेसंबंधामुळे आलं नाही, कोणी म्हणतंय इथं आम्ही तिकडे जाणार आहोत, आम्ही इकडे जाणार आहोत. आमच्या इकडं पूर्ण गाड्या भरलेल्या आहेत, आमच्या गाड्यांमध्ये जागा नाही. आमच्या गाड्यांमध्ये आहेच ते 2-3 लोक गडी धक्का देऊन खाली काढायचे, त्याच्यापैकी एक निसटून गेला. आता आमच्या गाडी भरली असल्यामुळं कोणी जर तुम्हाला सांगत असेल की आमच्यासाठी तिथं जागा आहे, आम्हाला मतदान टाका, आम्ही तिकडेच जाणार आहोत, आम्ही आमच्या गाडीमध्ये कोणीही घेणार नाही. आमच्या गाडीमध्ये बसलेले हे सर्व नगरसेवक हे आपल्या या शहराचं भविष्य आहे. आमच्या या व्यासपीठावर बसलेले सर्व उमेदवार हे नगराध्यक्षाचे उमेदवार हे आपल्या नेवासा शहराचं भवितव्य आहे. आणि आज आपण काम करत असताना मुद्दे अनेक आहेत, पण या मुद्द्यांमध्ये मी फार न जाता मला आनंद एक गोष्टीचा आहे की आज आपण एक सक्षम उमेदवार दिला, चांगला उमेदवार दिला. नगरसेवकाचे उमेदवार सगळे नवीन आहेत, बहुतांश लोकांना राजकीय पार्श्वभूमी नाही. डॉक्टर कधी राजकारणामध्ये उभे राहिले नाही, बाकीच्या आमच्या ज्या माता भगिनी त्या राजकारणामध्ये कधी उभे राहिल्या नाही, आणि बाकीचे जे पुरुष मंडळी आहेत ते पण कधी राजकारणामध्ये उभे राहिले नाही. माझी तुम्हाला विनंती आहे की तुमची ही सगळी पहिल्यांदी पहिली निवडणूक आहे, आमचं मार्गदर्शन घ्या. दुपारी 12 ते 3 गाड्याच्या भोंग्या वाजू नका, लोकांना झोपू द्या. आपल्याला मत वाटतं लोक ऐकायला बसले, जेवढं लोकांच्या सवलतीने तुम्ही घेणार, लोकांना वाटलं पाहिजे की नेवासा आता बदलतोय, लोकांना वाटलं पाहिजे की नेवासा आता विकास करण्याच्या वाटचालीत करत आहोत. लोकांना भेटा, सर्वसामान्यांच्या घरी जाऊन त्यांना आपलं विजन मांडा आणि एकच मुद्दा सांगा की आपण जेव्हा मतदारांपर्यंत पोहोचू, काही लोक विचारतील तुम्ही काय करणार आहात, बरेचसे लोक आश्वासनं देऊन टाकतात. काही लोक म्हणतात आम्ही हॉस्पिटल बांधू, कोणी म्हणते आम्ही रेल्वे स्टेशन, काही एका गडीने मागच्या वेळेस सांगितलं मी विमानतळ आणतो. बाबा काही आणू नका. आपली भूमिका काय पाहिजे? जेव्हा जनता आपल्याला विचारते, आपल्या उमेदवारांना विचारते, नगराध्यक्षांना विचारते की आज आम्ही तुम्हाला मतदान का टाकायचे, तुम्ही आमच्यासाठी काय करणार आहात, तर आपलं एकच उत्तर पाहिजे की देशामध्ये आपला प्रधानमंत्री आहे, महाराष्ट्रामध्ये आपला मुख्यमंत्री आहे, जिल्ह्यामध्ये आपला पालकमंत्री आहे, तालुक्याला आपला आमदार आहे, आणि म्हणून या विकास फक्त आम्हीच करू शकतो, ही भूमिका आपली आहे. आज नाही तर दुसरा व्यक्ती कोणत्या मुद्द्यावर आश्वासन देणार आहे? सरकार आपलं आहे, सरकार आज विकास करू इच्छित. आमदार तुम्ही निवडून दिलाय, तुम्ही नुसतं आमदार निवडून दिला तर 8 महिन्यामध्ये शहराच्या विकासासाठी या आमदारांनी 50 कोटी रुपयाचा निधी या तालुक्याच्या आणि या शहराच्या विकासासाठी आणला. हे आपलं उदाहरण आहे की पालकमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये असलेले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब असतील, जरी आज राष्ट्रवादी आमच्या बरोबर नाही, पण आपला पायगुण विठ्ठलराव किती भारी आहे. आपण नुसतं पाय ठेवला आणि ज्या भारतीय जनता पार्टीच्या आमच्या कार्यकर्त्यांनी अपक्ष उमेदवारी ठेवली होती तो देखील आज मनाचा मोठेपणा देऊन पाठिंबा देण्यासाठी आलाय. हे आपलं औषध आहे.
आपण उगीच डॉक्टर झालेलो नाही, आपण डॉक्टर नावाचे नाही कामाचे आहोत. आणि त्यामुळे आमचा मनोज जो कार्यकर्ता होता, अतिशय एकनिष्ठ कार्यकर्ता, जिद्दीने लढलेला कार्यकर्ता, पण त्याला कुठेतरी मी सामंजस्याने सांगितलं की आज ही लढाई कुठल्या पक्षाची नाही, चिन्हाची नाही, ही लढाई नेवासा विकासासाठी आहे, ही लढाई या शहराच्या माता भगिनींना पाणी देण्याची आहे, ही लढाई या नेवासा शहरामध्ये झालेल्या अतिक्रमणाला चांगलं स्वच्छ शॉपिंग कॉम्प्लेक्स देऊन प्रत्येकाला रोजगाराची संधी देण्याची आहे. आणि म्हणून या संधीला सोनं करण्यासाठी मनोजने आज मनाचा मोठेपणा दाखवला. आणि मला अभिमान आहे की आम्ही असे कार्यकर्ते तयार करू शकलो जे आमच्या एका शब्दावर थांबून आज प्रभाग क्रमांक 15 मध्ये आम्ही त्यांच्या पत्नी सौ गीताताई पारखे यांना महायुती आपल्या शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या युतीचा अधिकृत उमेदवार म्हणून घोषित करत आहोत. आपण सगळे एक राहिलो तर आपण विकास करू शकतो. मला आल्याला कोणीतरी म्हटलं याच्यावर बोलू नका, त्याच्यावर बोलू नका. मी कधीही निवडणूक निवडून येण्यासाठी जाती धर्माचा सहारा घेत नाही. जाती धर्माचा सहारा ते लोक घेतात ज्यांना विकास जमत नाही. सुजय विखेचं सिंबल फक्त आणि फक्त विकास, विकास, विकास आणि दुसरं मला काही सुचत नाही. आम्ही विकास करण्यासाठी नेवाशामध्ये आलेलो आहोत. कोणताही व्यक्ती कुठल्याही जातीचा असो, कुठल्याही धर्माचा असो, त्याला योग्य तो न्याय आपण या नेवासा शहरामध्ये डॉक्टरांच्या माध्यमातून आणि आमच्या सगळ्या नगरसेवकांच्या माध्यमातून देणार आहोत. मला विश्वास आहे की आज आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात. आज आपण नेवाशामध्ये प्रथम आलो. मी नेवाशामध्ये आज पहिल्यांदा भाषण करतोय. आज जर मी पहिल्यांदा भाषण केलं तर जसं मगाशी तुम्ही बोलले की संगमनेर तुमचं जास्त प्रेम आहे, माझं फार प्रेम चालत पण नाही. ठीक आहे, कधी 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 जाण्याचे धोकेही असतात, त्यामुळे मी तिकडे गेलो. आता तिकडे सगळे रुळावर लागले, आता इकडे येऊन आपण इकडे पण आपली गाडी रुळावर आणण्याचं काम करणार आहोत. आपल्याला या शहरामध्ये, या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर, हा नुसता शहरापुरता मर्यादित विषय नाही, आपल्याला तालुक्या तालुक्यामध्ये जाऊन जो सगळ्यात मूळ मुद्दा पाण्याचा आहे तो जलसंपदा मंत्र्यांच्या माध्यमातून आपल्याला सोडवायचा आहे. आणि तुम्ही आमच्या शब्दाखातीर विठ्ठलरावांना आमदार केलं. आज नुसते विठ्ठलराव आमदार नाहीयेत, या व्यासपीठावर बसलेला प्रत्येक माणूस, मग शिंदे नाना असतील, नितीन दिनकर असतील, सगळेच आमदार झाले, कारण की आपण एका सर्वसामान्य माणसाला संधी दिली आणि या संधीचं सोनं आम्ही करू. ही जबाबदारी एकटी विठ्ठलरावांवर नाही, त्यांच्यावर फार दबाव टाकू नका. ते मंडप सुद्धा टाकू शकत नाही, तुम्ही त्यांच्यावर दबाव टाकू राहिले. तुम्ही आम्हाला सांगा, त्यांना मंडपाचा खर्च पेलवत नाही म्हणून त्यांनी त्यांच्या मुलीचं लग्न सुद्धा संध्याकाळीच ठेवलं.
सर्वसामान्य माणसाचं नेतृत्व आज या शहरामध्ये लाभलेलं आहे. मला विश्वास आहे की आज लंगे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वजण, सर्व उमेदवार चांगलं काम कराल. या नेवासा शहराला दिलेला प्रत्येक शब्द आणि या शब्द पूर्ण करावा लागेल डॉक्टर. 4 वर्षानंतर परत मला यायचं, त्यामुळे गडबड करून चालणार नाही. म्हणजे मी आलो तर लोक म्हणतात तुम्ही तेव्हा भाषण करून निघून गेले, आता परत मतं मागायला येऊ नका. 4 वर्षानंतर आपण परत आल्यानंतर दिलेला प्रत्येक शब्द या नेवासा शहराचा पूर्ण झालेला राहील, हा विश्वास तुम्हाला व्यक्त करतो. आपण.